एक क्षण थांब, डोळे मीट आणि कल्पना कर. एक तरुण, छातीमध्ये ज्वाला, डोळ्यात स्वराज्याचं स्वप्न, समोर प्रचंड शत्रू, पाठीमागे विश्वासघात आणि मधोमध जबाबदारीचं पर्वतासारखं ओझ. हा फक्त साधा तरुण नव्हता, हा होता स्वराज्याचा शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज. जगाने त्यांना राजा म्हटलं, इतिहासाने त्यांना महान म्हटलं, पण तू आज त्यांच्या आतलं सत्य ऐकणार आहेस. त्यांच्या जीवनात फक्त तलवारी नव्हत्या, त्यांच्या जीवनात संकट होती, भीती होती, शंका होती, वेदना होत्या आणि त्या खरी होत्या. होय, तेही कधीतरी तुटले होते, तेही एकटे पडले होते. बाकी सगळं सारखंच, पण फरक एका ठिकाणी होता, ते कधीच थांबले नाहीत. आजची कथा युद्धाची नाही, आजची कथा फक्त किल्ल्यांची नाही, आजची कथा आहे शिवाजी महाराजांच्या मनाची आणि त्या मनातून जन्मलेल्या शक्तीची, जी आज तुझ्या आयुष्यातही जागी होऊ शकते. तू जे ऐकणार आहेस ते फक्त इतिहास नाही, ते मार्गदर्शन आहे. जेव्हा संकट गळ्यापर्यंत येतात, जेव्हा आपलेच लोक दूर जातात, जेव्हा देवही शांत बसतो, तेव्हा शिवाजी महाराजांनी काय केलं होतं? आज आपण शिकणार आहोत त्यांच्याकडून संकटांवर मात करण्याचे मार्ग. ही कथा तुला फक्त भावूक करणार नाही, ही कथा तुला बदलून जाईल. आता श्वास खोल घे, कारण पुढे जे ऐकणार आहेस ते तुझ्या आयुष्याशी जोडलेलं आहे. आता कथा सुरू होते. जीवन नेहमी हळूहळू कोसळत नाही, ते अनेकदा अचानक कोसळतं. एक फोन येतो, एक सत्य समोर येतं, एक माणूस दूर निघून जातो, एक स्वप्न तुटून धुळीत मिसळतं आणि त्या क्षणी तुला जाणवतं, आजपासून तुझं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही. माणसं विचारतात, काय झालं? तुझ्यातला आवाज विचारतो, का झालं? बाहेर तू शांत बसलेला असतोस, पण आत तुझं मन ओरडत असतं. रात्री उशी ओली होते, डोळे लाल होतात, श्वास जड होतो आणि एकच विचार मनात वारंवार घुमत राहतो, माझ्याच आयुष्यात एवढंच का? कोणाचं नातं हातातून निसटतं, कोणाचं करिअर दिशाहीन होतं, रुळावरून घसरतं, कुणाला आपल्या लोकांकडूनच धोका मिळतो, कुणाला लोकात असूनही प्रचंड एकटेपणा वाटतो. तू जे अनुभवतो आहेस ते खोटं नाही, ते काल्पनिक नाही, ते पूर्णपणे खरं आहे. आणि हो, ते मान्य करणं कमजोरी नाही, तीच पहिली शक्ती आहे. कारण जखम लपवणं सोपं असतं, पण जखमेला सामोरं जाणं कठीण असतं. आता आपण इतिहासात पाऊल ठेवूया. छत्रपती शिवाजी महाराज. जग त्यांना राजा म्हणतं, इतिहास त्यांना महान म्हणतो, पण ते स्वतःला रोज एकच प्रश्न विचारायचे, मी जे करतोय ते खरोखर योग्य आहे का? बाहेर युद्ध सुरू असायचं, आत मनात आणखी मोठं युद्ध सुरू असायचं. राज्याचं ओझ, आईची अपेक्षा, मावळ्यांचं रक्त, प्रजेची भूक, शत्रूंची ताकद आणि विश्वासघाताचा डंख. एका चुकीच्या निर्णयाने हजारो जीव आणि एका योग्य निर्णयाने संपूर्ण इतिहास बदलू शकत होता. या वजनाखाली छाती शांत कशी राहिली असेल? इतक्या प्रश्नांमध्ये झोप कशी लागली असेल? तू स्वतःलाच विचार, तुझ्या आयुष्यात निर्णय घ्यायला कधी भीती वाटली आहे का? चुकलो तर हा विचार तुला रोखून ठेवतो का? विजय झाला तरी त्यांच्या हृदयात वेदना उठायची. जय जयकार घुमला तरी डोळ्यात पाणी यायचं, कारण त्यांना ठाऊक होतं, प्रत्येक किल्ल्याच्या मागे कुणाचं तरी बलिदान असतं. आणि तरीही ते पुन्हा उभे राहिले, देव म्हणून नाही, तर माणूस म्हणून. माणूस जो तुटतो, कोसळतो, रडतो, पण पुन्हा घडतो, पुन्हा उभा राहतो. याच क्षणी हे सत्य लक्षात ठेव, संकट म्हणजे शिक्षा नाही, संकट म्हणजे प्रशिक्षण. लोखंड तापतो, लाल होतं, किंचाळतं, पण तुटत नाही. तेव्हा ते तलवार बनतं. बीज अंधारात गाडलं जातं, माती खाली दाबलं जातं, पण मरत नाही. तेव्हा ते वृक्ष बनतं. माणूस रडतो, कोसळतो, भंगतो, पण संपत नाही. तेव्हा तो घडतो. आता प्रश्न तुझ्या समोर आहे, तू तुटून थांबणार की तुटून पुन्हा घडणार? तू आपल्या वेदनांना शेवट समजणार की त्यांनाच सुरुवात बनवणार? लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. इतिहासात ज्यांनी जग बदललं ते सगळे आधी आतून तुटले होते. फरक फक्त एवढाच होता, त्यांनी थांबणं निवडलं नाही. आता तुझी कथा सुरू होते. तू अपयशी नाहीस, तू प्रक्रियेत आहेस. तू हरलेला नाहीस, तू तयार होत आहेस. देव शांत आहे म्हणजे तो दूर नाही, तो तुला सोडून गेला नाही. तो फक्त कामात व्यस्त आहे, तुला घडवण्याच्या कामात. आत्ता तुला जे दुखतंय ते तुला तोडत नाही, ते तुला कमजोरही करत नाही, ते तुला तयार करत आहे. तू ज्यांना गमावलं, तू जी स्वप्न हरवली, तुझ्या हातातून जे सरकत गेलं, तू सध्या जे अपयश पचवत आहेस, हे सगळं वाया जाणार नाही.
याला अर्थ आहे. कदाचित तू आता तो अर्थ समजू शकत नाहीस, पण एक दिवस कळेल, हे सगळं काहीतरी मोठ्यासाठी होतं. आता आयुष्य बदलण्यासाठी खरे मार्ग. पहिला मार्ग, दुःखापासून पळू नकोस. तू जितका पळतोस, दुःख अगदी तेवढं तुझ्या मागे धावतं. पण जेव्हा तू वळून त्याच्या डोळ्यात पाहतोस, तेव्हा ते मागे हटतं. एक प्रश्न स्वतःला विचार, तू दुःखापासून पळतोय का, की स्वतःपासून? दुसरा मार्ग, मनावरचा भार उतरू दे. रडायचं असेल तर रड, थांबवू नकोस. अश्रू कमकुवतीचं चिन्ह नाहीत, ते स्वच्छतेचं चिन्ह आहेत. जसं पाऊस पडला की आकाश स्वच्छ होतं, त्याचप्रमाणे मनही रडल्यावर हलकं होतं. तिसरा मार्ग, रोज छोटं पाऊल. आयुष्य एका दिवसात बदलत नाही, पण एक दिवस सगळं बदलतं. तेव्हा जेव्हा तू रोज थोडं चालत राहतोस, आज टाकलेलं छोटंच पाऊल उद्या मोठा परिणाम देतं. प्रश्न एवढाच, आज तू ते पाऊल टाकणार का? चौथा मार्ग, तू एकटा नाहीस. तुझ्यासारखे लाखो लोक झुंजत आहेत. फरक एवढाच, काही जण थांबतात, काही जण पुढे जातात. तू कोणत्या बाजूला उभा राहणार हे तुझ्या हातात आहे. पाचवा मार्ग, श्रद्धा आणि कृती दोन्ही ठेवा. फक्त देवावर सोपवलंस तर तू थांबशील, फक्त स्वतःवर घेतलंस तर तू थकशील. दोन्ही एकत्र आले की चमत्कार घडतो. आता सत्य ऐक, हिवाळा कायम राहत नाही, रात्र कायम राहत नाही, वादळ कायम राहत नाही. मग संकट कायम कसं राहील? हे शेवट नाही, इथूनच सुरुवात आहे. जिथं तू तुटतोस तिथून तू घडू लागतोस. जिथं तू हरतोस तिथून तू शिकू लागतोस. जिथं तू रडतोस तिथून तू मजबूत होऊ लागतोस. एक दिवस तू मागे वळून पाहशील आणि शांतपणे म्हणशील, देवाने मला वाचवलं नाही, तो मला बनवत होता. आजची वेदना उद्याची शक्ती, आजचं अपयश उद्याचा धडा, आजचं पडणं उद्याचं उभं राहणं. संघर्ष जितका मोठा, माणूस तितका खोल. संकट जितकं कठीण, तलवार तितकी धारदार. आता शांत बस आणि स्वतःला एकच प्रश्न विचार, मी बळी आहे का, की मी योद्धा आहे? मी रडून थांबणार की रडूनही पुढे जाणार? मी हार मानणार की शेवटपर्यंत लढणार? तुझं उत्तर तुझं जग ठरवेल. शेवटी एक वाक्य लक्षात ठेव, पडणं चूक नाही, उठणं थांबवणं चूक आहे. जर तू आज तुटला असशील रिकामा वाटत असशील, अंधारात उभा असशील, तर एक गोष्ट लक्षात ठेव. तुझ्यात अजून जिद्द आहे, आग आहे, श्वास आहे. आणि जिथे आग असते तिथे अंधार जास्त वेळ टिकत नाही. हा संपूर्ण भाग शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. जर या कथेनं तुझ्या मनाला स्पर्श केला असेल, तुला आधार दिला असेल, तुला स्वतःकडे परत नेलं असेल, तर ही ताकद इतरांपर्यंत पोहोचू दे. अशा आणखी कथा मनाला उभारी देणाऱ्या आम्ही पुन्हा घेऊन येऊ. Lokkath Marathi channel subscribe कर. तुझा अनुभव कॉमेंटमध्ये लिही. कदाचित पुढची कथा तुझ्याबद्दल असेल. जय शिवराय, जय भवानी.